शिवसेनेचे उमेदवार विलास भुमरे चक्कर येऊन कोसळले, हातपाय फ्रॅक्चर, प्रचारही थांबला. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी अवघे 2 दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे सर्वच पक्ष आणि उमेदवारांचा प्रचारासाठी लगबग सुरू आहे. कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांचा पोहोचण्याचा प्रयत्न आहे. मात्र छत्रपती SAMBHAJINAGARमध्ये भाजपाचे उमेदवार विलास भुमरे यांना प्रचार थांबवावा लागत आहे. दुखापतीमुळे विलास भुमरे यांच्यावर प्रचार बंद करण्याची वेळ आली आहे. पैठण विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार विलास भुमरे यांना चक्कर आल्याने ते पडले होते. जोरात पडल्याने त्यांना 3 ठिकाणी फ्रॅक्चर देखील झाला आहे. विलास भुमरे जखमी झाल्याने त्यांना सध्या गॅलक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या डाव्या हाताला आणि पायाला 4 फ्रॅक्चर आहेत. त्यामुळे विलास भुमरे यांचे पुढील प्रचाराचे नियोजित दौरे रद्द करण्यात आले आहेत.
बापूच्या डाव्या हाताला आणि डाव्या पायाला दोन्हीकडे दोन दोन फ्रॅक्चर आहेत, त्यामुळे त्यांना आज ऑपरेशनही लागणार आहे. बाकीची बापूंची तब्येत एकदम चांगली आहे आणि संध्याकाळपर्यंतच बापू आपल्यावरला लाईव्ह येतील. बाकी काळजी करण्यासारखं काही नाही. मार लागल्या कारणाने त्यांना ऑपरेशन लागणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.